तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News. Gudi Padwa व रमजान ईद निमित्त अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन येथून आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता अंजनगाव सुर्जी पोलिसांनी अंजनगाव सुर्जी शहरातून संवेदनशील भागातून रूट मार्च काढला. तसेच चारा सात सुर्जी येथे दंगा काबू रंगीत तालीम घेण्यात आली. रविवारी गुढीपाडवा व सोमवारी मुस्लिम बांधवांची रमजान ईद तसेच रामनवमी सणाच्या पर्वावर कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायद्याचे उल्लंघन होऊ नये यासाठी ग्रामीण पोलीस निरीक्षक अमरावती यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक I P S Prashant Dagade यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन येथून रूट मार्च काढण्यात आला. सदर route march police station Chavdi Chowk, Shaniwar Peth, Alam Chowk, Pachpaoli, Budhwara Surji, Gulzarpura, Panatai, Dhomanpura, संगत संस्थान ते पोलीस स्टेशन येथपर्यंत काढण्यात आली. पोलीस निरीक्षक यांच्यासह दोन अधिकारी, S R P platoon, police कर्मचारी, होमगार्ड या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. Bureau report Javed Shah, Anjangaon Surji news. ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.